नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलवर Navodayawalla या ॲपमध्ये सुद्धा आपलं खूप खूप स्वागत आहे. Navodayawalla हे नवीन ॲप आलेलं आहे. तर पहा, या ठिकाणी आपण तिसरी चौथी MTS BTS या विद्यार्थ्यांसाठी Navodayawalla या ॲपमध्ये सुद्धा आपण तिसरी चौथी MTS BTS या विद्यार्थ्यांसाठी अभ्यास तासिका घेणार आहोत आणि यश परगे या चॅनलवर सुद्धा तासिका चालू राहणार आहेत. तरी पहा, या ठिकाणी आपण तिसरी चौथी MTS BTS इंग्रजी विषयाची तासिका पाहणार आहोत. पहिला चॅप्टर आहे त्यातील लेटर्स ऑफ अल्फाबेट्स, म्हणजे associating the name of letters with its sound. इंग्रजी मुळाक्षरातील अक्षरे व त्यांचे ध्वनी यामधील सहसंबंध या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, आता पहा, इंग्रजी भाषेत साधारणपणे 26 मुळाक्षरे आहेत. या मुळाक्षरात काही शब्दामध्ये वेगवेगळे ध्वनी असतात, त्यामुळे त्या शब्दानुसार त्यांचा उच्चार बदलतो. मुळाक्षराचा उच्चार हा बहुतांशी एका विशिष्ट पद्धतीने होतो. या शब्दानुसार विशिष्ट पद्धतीने त्याचा उच्चार होतो. इंग्रजी भाषेत काय 26 मुळाक्षरे आहेत आणि 5 जे आहेत ते त्यापैकी 21 जे आहेत ते व्यंजने आहेत, म्हणजेच कॉन्सनंट्स, आणि वावल्स जे आहेत ते 5 आहेत. A E I O U हे जे वावल्स आहेत, A E I O U vowels म्हणजेच स्वर आहेत. तर मग या ठिकाणी याचा अभ्यास आपणाला या लेटर्सचा या ठिकाणी करायचा आहे. इंग्रजी भाषेतील व्यंजनांचे सामान्यतः ध्वनी आपण या ठिकाणी खालीलप्रमाणे पाहूयात. तर पहा या ठिकाणी आपल्याला associating the name of letter with its sound, म्हणजे या ठिकाणी आपल्याला कॉन्सोनंट्स व्यंजने, इंग्रजी भाषेतील व्यंजनांचे सामान्यतः ध्वनी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर आपण पाहूयात. पहा, या ठिकाणी बीचा आवाज पाहूया आपण. बी हे जे बी आहे याचा आवाज आपल्याला पाहायचा आहे. ध्वनी जी आहे याचा त्या ठिकाणी बीचा आवाज ब असा होतो. बीचा आवाज ब असा होतो या ठिकाणी आपल्याला. यानंतर पहा, दुसरं साऊंड जे लेटर्स आहे ते पहा या ठिकाणी.
सी, सीचा आवाज आपल्याला या ठिकाणी क, सीचे दोन आवाज होतात पहा, क आणि स. या ठिकाणी आपल्याला उदाहरणार्थ याच्यावरील प्रश्न सुद्धा आपण घेणार आहोत उदाहरणामध्ये समजण्यासाठी. तर डीचा आवाज पहा या ठिकाणी, डीचा आवाज, डीचे सुद्धा दोन आवाज होतात, ड आणि द, ड आणि द हे दोन आवाज होतात डीचे. परत एफ, एफचा आवाज फ असा होतो, एफचा आवाज फ असा होतो. जीचा आवाज पहा, जीचा आवाज, जीचे सुद्धा दोन आवाज होतात विद्यार्थी मित्रांनो. जीचा आवाज ग आणि दुसरा कोणता होतो सांगा बरं. वा छान, विद्यार्थी हुशार आहेत पहा, अभ्यास करत आहेत. जीचा दुसरा आवाज ज असा होतो. गुड, गुड, आता उदाहरणार्थ पहा, गुड, गुड हा शब्द आहे, मग ग चा उच्चार होतो आणि जिंजर, जिंजर ज चा उच्चार होतो या ठिकाणी. जी अक्षर आहे जे आहे ते ज जीच आहे, पण उच्चार जो आहे मराठीमध्ये ज असा होतो जिंजर या शब्दाचा. तर पहा पुढील अक्षर पाहू आपण. यचा आवाज या ठिकाणी पहा ह असा होतो, यचा आवाज ह. जेचा आवाज यानंतर पहा, जेचा आवाज ज असा होतो, जेचा आवाज ज असा होतो. केचा आवाज काय होतो सांगा बरं? क, केचा आवाज क असा होतो. एलचा आवाज, एलचा आवाज पहा, एलचे दोन आवाज होतात, ल आणि ळ, ळ. एलचे जे आहे ते दोन आवाज होतात. तर यमचा आवाज पहा, यमचा आवाज, यमचा आवाज काय? म. आणि यनचा जे आवाज आहे न असा होतो, एनचा आवाज जे आहे न असा होतो. पीचा आवाज आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे. पीचा आवाज काय होईल रे? प. चला क्यूचा आवाज आपण पाहणार आहोत. यानंतर पुढील व्यंजने पाहूयात आपण, कॉन्सोनंट्स पाहूयात. चला पीचा आवाज प असा झाला. यानंतर काय आहे? क्यू. क्यूचा आवाज पहा या ठिकाणी, क्यूचा आवाज क आणि क्व असा होतो, दोन आवाज होतात क्यूचे. क्व असा होतो पहा, अर्ध क आणि त्याला व, क्व असा होतो.
आरचा आवाज पहा या ठिकाणी, आरचा जे आवाज आहे र, आरचा आवाज र असा होतो. आणि यसचा आवाज स, यसचा आवाज जे आहे स असा होतो. टीचा आवाज, टीचे दोन आवाज होतात, ट आणि त, ट आणि त. आता व्हीचा आवाज पाहूया आपण. व्हीचा आवाज म्हणजेच व्हीचा जो ध्वनी आहे तो व आणि व्ह्या. व्हीचे दोन आवाज होतात पहा, व आणि व्या असं. व्हॅन, व्हॅन हा शब्द पहा या ठिकाणी, व्हॅन, व, वाहिनी. पहा या ठिकाणी व्हीचे दोन आवाज होतात. डब्ल्यूचा आवाज पहा या ठिकाणी, डब्ल्यूचा आवाज व असा होतो, पहा व. यानंतर यक्सचा आवाज पहा, यक्स, यक्सचा आवाज यक्स असा होतो, अर्ध क आणि त्याला स जोडलेलं यक्स असा आवाज होतो. आणि वायचा आवाज जो आहे य, मराठीमध्ये त्याचा आवाज य असा होतो. झेडचा आवाज जे आहे झ, जो जबल्याचं जे असतं झ असा आवाज होतो, झेडचा आवाज. विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी काही जोड व्यंजनांचे ध्वनी सुद्धा आपण या ठिकाणी पाहूयात. जोड व्यंजनांचे ध्वनी, जोड व्यंजनांचे ध्वनी आपण या ठिकाणी पाहूयात. तर पहा, आता पहा या ठिकाणी बी आणि एच, बी आणि एच असा आहे, तर मग याचा आवाज भ असा होतो. बी, ब चा आवाज नुसतं जर बी घेतलं तर याचा आवाज ब असा होतो आणि बी एच असं जर घेतलं तर याचा आवाज भ असा होतो. आता पहा या ठिकाणी सी एच, च चा फक्त च चा आवाज च किंवा स असा होतो. सी एच या ठिकाणी लावल्यानंतर च चा आवाज छ असा होतो, छ. आणि डी एच पहा या ठिकाणी डी एच, जोड व्यंजनांचे ध्वनी आपण या ठिकाणी पाहत आहोत. ढ आणि ध असा होतो. DH the आणि ढ आणि ध असा होतो. GH, जी आणि एच हे जे कॉन्सोनंट्स आहेत, जी आणि एच याचा आवाज काय होतो पहा, फ असा होतो, फ. TH याचा आवाज दोन प्रकारे होतो बघा, ठ आणि थ. TH थ आणि ठ असा होतो. SH, SH या जोड व्यंजनांचा आवाज श आणि श असा होतो. दोन प्रकारे जी श असतात, श सामग्राचा आणि श षटकोनाचं, ह्या असा आवाज होतो. या ठिकाणी आपण काय उदाहरण पाहूयात. काही 2-3 शब्द जे आहेत त्याचा आपण या ठिकाणी उदाहरण पाहूयात. आता पहा या ठिकाणी शब्दातील साऊंड ध्वनी कसा ओळखायचा आपणाला या ठिकाणी आपण पाहूयात. STAND stand हा शब्द आहे, स्टँड हा शब्द आहे. पहा या ठिकाणी स्टँड, यातील मग आपल्याला ध्वनी कसा ओळखायचा? स्टँड ह्या इंग्रजी अक्षराचा मराठीमध्ये ध्वनी कसा ओळखायचा पहा. मग येईल का आपल्याला ओळखता? स्टँड. मग सुरुवात कशाने होते, कोणत्या ध्वनीने होत आहे मराठीमध्ये? स. सचा उच्चार जे आहे या ठिकाणी यसचा उच्चार जे आहे स असा आहे. स्टँड, स्टँड. टचा उच्चार काय या ठिकाणी ट असा होतो. स्टँड. शेवटी काय आहे? ड. मग डचा उच्चार ड असा होतो. मग या ठिकाणी पहा अशा प्रकारे उच्चार या ठिकाणी आपल्याला साऊंड जे आहे या ठिकाणी अशा प्रकारे ओळखता येतील. आता किटन, किटन हा एक वर्ड्स आहे, शब्द आहे. मग किटन, कचा उच्चार, केचा उच्चार काय होतो? मग क असा होतो. केचा उच्चार क होता. आता TTEN आले, मग टीचा उच्चार काय आहे? ट. टीचा उच्चार ट आणि नचा उच्चार, एनचा उच्चार जो आहे तर न येईल. आता फिंगर, फिंगर हा शब्द पहा या ठिकाणी. फिंगर हा शब्द आहे, यातील आपल्याला ध्वनी शोधायचा आहे मराठीमध्ये. एफचा उच्चार काय होतो मग? फ असा होतो. एफचा उच्चार फ असा होतो आणि जीचा उच्चार काय होतो? फिंगर या शब्दामध्ये ग असा होत आहे, म्हणून ग लिहायचं इथे या ठिकाणी आपल्याला. र, रचा आरचा उच्चार जे आहे र असा होतो, म्हणून या ठिकाणी आपण ध्वनी या शब्दाचे ओळखलेले आहेत. अशा याच प्रकारे यावर आधारित काही आपण परीक्षेमध्ये विचारले जाणारे उदाहरणं पाहूयात.
तर पहा, या ठिकाणी पहिला आपला क्वेश्चन आहे, Select the word that ends with a different sound. यासाठी तुम्हाला काय पाहिजे? शब्दसाठा भरपूर पाठ पाहिजे, शब्दाचा अर्थ माहिती पाहिजे. तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर काय म्हणलं आहे ते या ठिकाणी मराठीतून अर्थ समजण्यासाठी तुम्हाला अगोदर शब्दसाठा हवा आहे. Select the word that ends with a different sound. या ठिकाणी पहा, खाली जे दिलेले वर्ड्स आहेत, वर्ड्स म्हणजे शब्द, दॅट ते एंड्स, त्यांचे जे एंड्स आहेत, with a different sound, different म्हणजे वेगळा आवाज या ठिकाणी आपणाला शोधायचा आहे, सिलेक्ट करायचा आहे. तर मग पहा, या ठिकाणी खाली दिलेल्या जे वर्ड्स आहेत, शब्द आहेत, त्यातील त्याचा जो शेवट आहे त्या शब्दाचा वेगळ्या ध्वनीने होणारा वर्ड्स या ठिकाणी आपल्याला शोधायचा आहे. मग पहा, पहिला आपला पर्याय काय आहे? Bat, bat. दुसरा पर्याय आहे कॅट आणि तिसरा आहे रॅट, चौथा आहे पॅड. तर पहा, या ठिकाणी बॅट, कॅट, रॅट हे जे आहेत ते ह्याचे साऊंड जे आहेत ते सारखे आहेत. पहा, एंड्स म्हणलेला आहे, शेवट, शब्दाचा शेवट टी या अक्षराने होत आहे आणि टी ट या साऊंडने होत आहे. तर मग वेगळा साऊंड डिफरंट काय आहे या ठिकाणी? पॅड जो आहे या ठिकाणी वेगळा आहे, याचं एंड्स जे आहे ते वेगळा साऊंड असलेला या ठिकाणी वर्ड्स आहे पॅड. पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर येईल. पहा, पर्याय क्रमांक 4. अशाच प्रकारचा आपण दुसरा शब्द, सॉरी, दुसरा क्वेश्चन पाहूयात. पहा, या पुढील question, Which letter from the following has a N sound? पहा, या ठिकाणी which letter from the following has a N sound. या ठिकाणी आपल्याला अगोदर प्रश्नाचा अर्थ समजून घ्यायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. प्रश्नाचा अर्थ समजून घेतल्यानंतर आपल्याला निश्चितच त्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. तर मग which letter from the following has a N sound, has a N sound. या ठिकाणी न साऊंड असलेला खालीलपैकी लेटर्स कोणता, म्हणजेच अक्षर कोणते? न साऊंड असलेला अक्षर, लेटर्स म्हणजे ABCD alphabets. Which letters from the following has a N sound असलेला या ठिकाणी आपल्याला अक्षर शोधायचं आहे. तर पहा, या ठिकाणी पर्यायामध्ये पाहूयात. पर्याय क्रमांक 1 मध्ये ए आहे, पर्याय क्रमांक बी मध्ये पी आणि पर्याय क्रमांक 3 मध्ये एन आहे आणि पर्याय क्रमांक 4 जे आहे ते यम आहे. मग न चा साऊंड कुठं होते? ए पी यन यम, इथं यम म होते, प होते आणि अ होते. मग प न साऊंड असलेला पर्याय क्रमांक कोणता रे विद्यार्थ्यांनो? तर मग न साऊंड असलेला पर्याय जो आहे तो पर्याय क्रमांक 3 आहे. यनचा उच्चार जे आहे, यनचा आवाज जो आहे ते ध्वनी जो आहे न असा आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पहा. पहा, Which letter from the following has not begin with P sound? या ठिकाणी पहा काय म्हणलेलं आहे, Which letter from the following has not begin with P sound? या ठिकाणी बिगिन म्हणजे सुरुवात, प पासून सुरू झालेला वर्ड्स, खालीलपैकी प पासून जे शब्द आहे, वर्ड्स आहे, खालीलपैकी प पासून सुरू न झालेला शब्द या ठिकाणी आपणाला शोधायचा आहे लेटर्स. तर पहा, पॉट, पॉन्ड, कॅप आणि पुट. पहा, हे पॉट आहे, पॉन्ड आहे आणि हे पुट आहे. बिगिन्स विथ प साऊंड असलेला शब्द हे आहेत ना, not begin with प साऊंड, प या अक्षरापासून सुरू झालेला शब्द या ठिकाणी आपणाला शोधायचा आहे. लेटर्सपासून, या प या लेटर्सपासून सुरू झालेला अक्षर या ठिकाणी कोणता नाही हे या ठिकाणी शोधायचं आहे. मग पी आहे, पॉट आहे, पॉन्ड आहे आणि पुट आहे. मग कोणता राहिला आता शिल्लक? कॅप. सी या लेटर्सपासून सुरू झालेला असल्यामुळं प या लेटर्सपासून सुरू झालेला हा अक्षर नाही, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर येईल. पहा, आलं लक्षात आलं का? चालेल, चला ठीक आहे. पुढचा आपला वर्ड्स म्हणजे क्वेश्चन पाहूयात. Which letter from the following has a M sound? या ठिकाणी पहा, which letter from the following has M sound, M sound असलेला या ठिकाणी वर्ड्स म्हणजे लेटर्स या ठिकाणी आपल्याला शोधायचा आहे. तर पहा, बीचा आवाज ब होतो, सीचा आवाज क होतो आणि डीचा आवाज ड होतो. तर मग पहा, यमचा आवाज काय होतो? म होतो, म्हणून पर्याय क्रमांक 4 जे आहे याचं करेक्ट आन्सर येईल. चला यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात आपण.
Select the word that ends with a different sound. पहा या ठिकाणी select the word that ends with a different sound. या ठिकाणी खाली दिलेला जो शब्द आहे, वर्ड्स आहे, एंड्स विथ डिफरंट साऊंड म्हणजे शेवटी जे वेगळा साऊंड असलेला, ध्वनी असलेला शब्द या ठिकाणी आपणाला पर्यायातून शोधायचा आहे. तर पहा, हॅट, मॅट, कार आणि कॅट. हॅट, मॅट आणि कॅट हे जे काय आहेत सारखे आवाज आहेत. ह्या जे वर्ड्स आहेत त्याचे शेवट जो आहे तो सारख्या ध्वनीने, सारख्या आवाजाने याचा शेवट होत आहे. हॅट, मॅट, कॅट. आणि कार हा जो आहे या शब्द याचा CAR car, different sound या ठिकाणी ओळखायचा आहे. तर मग कार हा जे आहे डिफरंट साऊंड आहे. या ठिकाणी कार या लेटर्सचा वर्ड्सचा जो आहे डिफरंट साऊंड आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर येईल. विद्यार्थी मित्रांनो, Navodayawalla हे जे ॲप आहे ज्यांनी कोणी डाउनलोड केलं नसेल त्यांनी डाउनलोड करा. यावरती श्री चौथी MTS BTS Navodaya असेल या सर्व विद्यार्थ्यांसाठी कोर्सेस येणार आहेत थोड्याच दिवसामध्ये. तर पहा, यश परगे या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नवोदयवालाची लिंक जास्तीत जास्त, Navodayawalla हे जे ॲप आहे याची जी लिंक आहे तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून बऱ्याच विद्यार्थ्यांचा फायदा होईल. चला या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.